राज्याचे कृषी मंत्री, बेताल कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी या एका महिन्यात शेतकऱ्यांना दोन वेळा अपमानित केलं. काल परवा त्यांनी एक असं विधान केलं की शेतकरी अनुदानं घेतात आणि आपल्या मुलींचे लग्न आणि साखरपुडे अनुदानातून करतात. म्हणजे हा शेतकऱ्यांचा खूप मोठा अपमान आहे. निवडणुकीच्या काळामध्ये या महायुती सरकारने आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं, निवडून आले आणि निवडून आल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की हे देणं शक्य नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही. म्हणजे हे जे खोटारडं सरकार आहे, या सरकारमधले बेताल आणि अत्यंत बेजबाबदार कृषी मंत्री हे वारंवार शेतकऱ्यांना अवमानित करतायत, अपमानित करतायत आणि म्हणून त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी शिवसेने शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं केली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.